नमस्कार, खडे बोल यूट्यूब चॅनलवर मी समीक्षा आपले स्वागत करते. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आता सर्व पक्ष कामाला लागले आहेत. सर्वांचे राज्यभर दौरे सुरू झालेले आहेत. जिल्ह्याचे ठिकाण असो की तालुक्याचे, मोठे नेतेसुद्धा जनतेच्या दरबारात हात पसरायला लागलेत. मागील काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राज्यभर जनसन्मान यात्रा सुरू आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती तीनही पक्ष एकत्र लढणार असून यांच्यात लवकरच जागा वाटप होणार आहे. पण अजित पवार यांच्या एंट्रीमुळे शिंदे सेना आणि भाजपाच्या काही नेत्यांच्या पोटात कधी कधी दुखतं हे वारंवार समोर आलेलं आहे. महायुतीमध्ये वादाच्या ठिणग्या पडत राहतात. मालवणमध्ये पडलेल्या शिवपुतळ्यावरून अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी आणि भाजप आमदार नितेश राणे यांनी एकमेकांना खालच्या भाषेत खडेबोल सुनावले. नितेश राणे यांनी अमोल मिटकरींना पाकिस्तानात पाठवायची भाषा केली, तर अमोल मिटकरी यांनी नितेश राणे यांना नेपाळमध्ये पाठवण्याची. हा वाद संपत नाही तेच एका कार्यक्रमात शिंदे सेनेचे मंत्री तानाजी सावंत यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत बसल्यानंतर उलट्या होतात असं वक्तव्य केलं. या वक्तव्यावर आता महायुतीत नेत्यांच्या प्रतिक्रिया येत आहे. पुन्हा मिटकरी यांनी संताप व्यक्त करीत तानाजी सावंतांना उलट्या कशामुळे होतात हे माहिती नाही. तानाजी सावंत हे आरोग्यमंत्री आहेत, आरोग्याचा काही संबंध असेल, मात्र महायुतीमध्ये असल्यामुळे त्यांना जर उलट्या होत असतील तर त्या कशामुळे होतात हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगू शकतील. तानाजी सावंत यांची मळमळ मुख्यमंत्री यांनी बाहेर काढावी. आम्ही असा अपमान सहन करणार नाही. महायुतीत पाडायचा ठेका फक्त एकट्या राष्ट्रवादीनेच घेतला का, असे खडे बोल त्यांनी सुनावले. राष्ट्रवादीचे नेते उमेश पाटील यांनी सुद्धा उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सत्तेतून बाहेर पडण्याचं आवाहन केलं. तानाजी सावंत काय बोलले ते विस्ताराने पाहू. एका कार्यक्रमात बोलताना तानाजी सावंत म्हणाले की काँग्रेस राष्ट्रवादीचं आणि माझं कधी जमलेलं नाही हे वास्तव आहे, कारण ते विचार परिपूर्ण अंगात भिनलेले आहेत. आज जरी आम्ही कॅबिनेटच्या मांडीला मांडी लावून एकत्र बसलो तरी सुद्धा बाहेर आलो की आम्हाला उलट्या होतात, ही वस्तुस्थिती आहे, सहन होत नाही. ते आता वयाच्या साठव्या वर्षी माणूस बोलू शकत नाही, असं वक्तव्य तानाजी सावंत यांनी केलं. तानाजी सावंत यांचं हे विधान समोर आल्यानंतर राष्ट्रवादीचे प्रवक्ते आणि नेते उमेश पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तानाजी सावंत हे बहुजन समाजाचे शिक्षण क्षेत्रात अतिशय उत्तुंग कामगिरी केलेले व्यक्तिमत्व आहे. शून्यातून विश्व निर्माण केल्याचा व्यक्ती म्हणून आम्हालाही त्यांचा अभिमान वाटायचा, पण त्यांनी अशी ही वक्तव्य ऐकल्यानंतर आम्हाला सुद्धा त्यांची लाज वाटते. ही काय बोलण्याची भाषा झाली? या पद्धतीने तानाजी सावंत किंवा आणखी कोणी बोलणारं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ऐकून घेणार नाही. त्यामुळे माझी माझ्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की आपण स्वाभिमानी आहोत, आपण काही कुणाच्या घरचं खात नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीने ओकारीची भाषा करणारा तानाजी सावंत यांना बाहेर काढा, नाहीतर आम्ही तरी बाहेर पडू, असं उमेश पाटील यांनी म्हटलं आहे. तानाजी सावंत यांच्या या वक्तव्यावर शिंदे गटाकडूनही प्रतिक्रिया आली आहे. भरत गोगावले म्हणाले की तानाजी सावंत कोणत्या अर्थाने बोलले ते आम्हाला विचारावं लागेल. आपण तिघांनी पुढे येऊन एकत्र लढायचं आहे. त्यातून आरोग्यमंत्री यांना उलट्या येत असतील तर ते स्वतः आरोग्यमंत्री आहेत, त्यांनी त्याचं औषध घ्यावं. आरोग्यमंत्र्यांनी असं चुकीचं वक्तव्य करू नये, हे चुकीचं आहे. त्यांना जमत नसेल तर त्यांनी गप्प बसावं. कुणाला उलटी येत असेल, ताप येत असेल तर त्यांनी असं वक्तव्य करू नये. याबाबत आम्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्य मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करू, असं गोगावले म्हणाले आहेत. महायुतीत असे खटके उडत राहतात, कोणी बोलून दाखवत नाही, पण काही मतदारसंघामध्ये ग्राउंड लेवलवर भाजपा असो की शिंदे सेना यांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना अजित पवार गट महायुतीत अजिबातच नको आहे असे बोलल्या जाते. यावर आपली प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा नवनवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.